लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पती पत्नीत वाद झाल्यानंतर संतापाच्या भरात पतीने मध्यरात्री पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका फ्लॅट धारकाच्या दुचाकीलाच आग लावली आहे. त्यात शेजारी असलेल्या दुचाकीला देखील आग लागली, त्याचेही किरकोळ नुकसान झाले. अंबड भागात गुरुवारी ही घटना घडली आहे. सुभाष गोपाळ साबरे यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. 6 मे रोजी रात्री 1:45 वाजेच्या सुमारास त्यांच्या राहत्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये आरोपी विनीत कुमार अशोक सिंग याचे पत्नीशी काही कारणातून भांडण झाले. भांडणाच्या रागातून विनीत कुमार सिंग याने पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या सुरैया सिंग यांच्या मालकीची दुचाकी पेटवून दिली. त्यामुळे या वाहनाचं नुकसान झालं. या प्रकरणी अंबड पोलिसात विनीत कुमार विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. आगीची झळ प्रदीप सुराल यांच्या दुचाकीला देखील बसली. प्रदीप सुराल आणि राजेंद्र देवरे यांच्या दुचाकीचे यात नुकसान झालेलं आहे. तर पार्किंगमधील इलेक्ट्रिक वायरिंग आणि फ्लॅट नंबर 1च्या दरवाजाचं देखील या घटनेत जळाल्यानं नुकसान झालंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.